असुरक्षित असा परिसर आहे, कारण ह्या ठिकाणी तीन वेळा बॉम्बस्फोट झालेला आहे. या शाळेच्या प्लॉटवर ह्या ठिकाणी दोन पे अँड पार्कसाठी सतरा मजली इमारती बांधण्यात येणार आहे.
तर आमचा विकासाला विरोध नाहीच आहे, आम्ही विकासाच्या बरोबरच चालणारे लोक आहोत. आणि या ठिकाणी काय करायचं आहे हे पे अँड पार्क किंवा पार्किंग कशासाठी पाहिजे?
मुंबईतील प्रसिद्ध अशा मुंबादेवी मंदिरासमोरील पार्किंगचा मुद्दा आता प्रचंड तापलाय. आमदार आदित्य ठाकरे यांनी हा निर्णय रद्द करा अशी भूमिका बीएमसी आयुक्तांकडे मांडली, तर या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरलेत.
या मुंबादेवी मंदिर ही मुंबईची ग्रामदेवता आहे आणि या ग्रामदेवतेच्या बाजूला महानगरपालिकेची शाळा होती. या शाळेच्या प्लॉटवर ह्या ठिकाणी दोन पे अँड पार्कसाठी सतरा मजली इमारती बांधण्यात येणार आहे. या दोन्ही पे अँड पार्कच्या इमारतीला विरोध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे विरोध दर्शवण्यात आलेला आहे. कारण ह्या जो परिसर आहे हा अत्यंत असुरक्षित असा परिसर आहे, कारण ह्या ठिकाणी तीन वेळा बॉम्बस्फोट झालेला आहे आणि अशा परिस्थिती असताना मुंबादेवी मंदिरच्या बाजूला पे अँड पार्कची व्यवस्था केली तर ती किती धोकादायक होईल. कारण ह्या विभागात सकाळी दहा वाजल्यापासून लाखो लोक ह्या ठिकाणी व्यापाराकरता येतात आणि संध्याकाळी त्यांचा व्यापार करून ते आपल्या घरी परततात. अशा वेळेला त्या लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पे अँड पार्क जर केली गेली तर ही धोक्याची घंटा असेल. त्याला विरोध करण्याकरता आमचा हा विरोध आहे.
मुंबादेवी मंदिर येथे शिवसेना ठाकरे पक्षाकडून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. पार्किंगसाठी दिलेली जागा ही मूळ शाळेसाठी आरक्षित आहे. या जागी पार्किंग करण्यात येऊ नये असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला.
तर आमचा विकासाला विरोध नाहीच आहे, आम्ही विकासाच्या बरोबरच चालणारे लोक आहोत, कारण आम्ही बाळासाहेबांची लेकरं आहोत. ही मुंबादेवी ही मुंबईची आई आहे आणि ह्या ठिकाणी काय करायचं आहे हे पे अँड पार्क किंवा पार्किंग कशासाठी पाहिजे? इथं अनेक ला खूप लांब, तुम्ही जर रविवारी किंवा एखाद्या पौर्णिमेच्या दिवशी आलात तर भक्त अक्षरशः उन्हात किती खूप लांबपर्यंत त्यांची लाईन असते. मग एखादा भक्त निवास काढा किंवा आता जर स्कूल रिझर्व्ह प्लॉट आहे तो आम्ही दोन्ही इकडे नगरसेविका सभागृहात बसून आलेलो आहोत. आम्ही जर एखाद्या ठिकाणी आम्ही आरक्षण चेंज करून मागितलं तर ते आम्हाला दिलं जात नाही. मग हे स्कूलचं आरक्षण कशासाठी उठवत आहेत? सी बी एस ई बोर्डची स्कूल चालू करा. इकडच्या मुलांना खूप लांब लांबपर्यंत शाळेत जावं लागतं, तर तिकडे चांगल्या प्रकारची एखादी शाळा काढा किंवा एखादा भ भक्तनिवास काढा, जेणेकरून कुठून अख्ख्या जगातून मुंबईची दर्शन घेण्यासाठी लोक येतात. त्यांना ह्या दक्षिण मुंबईमध्ये राहायला सुद्धा कुठे जागा नसते, कारण दक्षिण मुंबईमध्ये राहणं म्हणजे कुणाला न परवडणारे आहे. त्यामुळे तिक तिकडे एखादं चांगलं भक्तनिवास काढा. कशासाठी विकास करायचा आणि कॉन्ट्रॅक्टरांची पोटं भरायची. भाजपाचं हे एकच उद्दिष्ट आहे, त्यांच्याच घरातले कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांचीच पोटं भरणं हेच त्यांचं काम चालू आहे. बाकी विकासाची कामं त्यांच्याकडून काही केली जात नाही.
सतरा मजली पार्किंगच्या इमारतीवरून अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही विधानसभेत कामकाज थांबवण्यासंदर्भात आदेश दिले होते. मात्र पुन्हा हाच मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.